आतंकवाद विरोधी पथक, ज्याला एटीएस म्हणूनही ओळखलं जातं, म्हणजे अँटी टेररिस्ट स्क्वॉड, यांनी पुणे पोलिसाच्या मदतीने पुण्यामध्ये काल रात्री बारा वाजल्यापासून वेगवेगळ्या ठिकाणी अचानक जाऊन धडक कारवाई करणं सुरू केलेली आहे. बऱ्याचशा कार्यालयात, बऱ्याचशा इमारती म्हणजे बिल्डिंग सोसायटीमध्ये जाऊन ज्या ज्या लोकांवर त्यांना डाऊट आहे त्यांच्या घरी जाऊन आता चौकशी सुरू आहे. म्हणजे पुण्यातून काल वेगवेगळ्या ठिकाणचे नावं म्हणजेच खडक, खडकी, वानवरी आणि कोंढवा असे पुण्यातील वेगवेगळ्या ठिकाणाचे नावं आपल्या समोर आलेले आहेत, ज्यातून एकूण अठरा ठिकाणी म्हणजे ही कारवाई झालेली आहे. अजूनही कारवाई सुरू आहे. म्हणजे आजचा दिवस रात्री काल बारा वाजल्यापासून ही कारवाई सुरू झालेली आहे, अजूनही चालू आहे आणि आजचा हा दिवस जो आहे या कारवाईमध्ये जाईल अशी दाट शंका आपल्या सगळ्यांसमोर आहे. आता सध्या आपण आलेलो आहे कोंढवा परिसरामध्ये. तुम्ही माझ्या मागे ही सोसायटी बघू शकता, याच्या खाली पोलीस पण बसलेले आहेत. अशोका म्यूज या नावाने ही सोसायटी आहे. या सोसायटीमध्ये सध्या कारवाई सुरू आहे. आता ज्या ज्या लोकांवर पोलिसांना किंवा जे अँटी टेररिस्ट स्क्वॉड आहे ज्यांना डाऊट आहे त्यांच्या घरी जाऊन ही कारवाई सध्या करणं सुरू आहे. आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार काल बऱ्याचशा लोकांना अरेस्टही करण्यात आलेल्या आहे या कारवाईच्या दरम्यान आणि काही लोक पळूनही गेलेले आहेत. आता हे लोक पळून गेले याचा तपासही कोंढवा पोलीस आता सध्या करत आहे. आणि याची पुढची अपडेट म्हणजे आता हे ज्या बऱ्याच गोष्टी आहे या गोपनीय पद्धतीनं सुरू आहेत आणि बरोबर आहे, कारण की ही जी गोपनीय पद्धतीने ही जी माहिती राहिली ती तितकीच आपल्या भारतासाठी महत्त्वपूर्ण राहील. आणि आता याची पुढची अपडेट जी आहे ती आपण बघूया. याच्या पुढे आता काय कोणत्या प्रकारे ही कारवाई होणार आहे, हे टेररिस्ट जे आहेत ज्यांना पकडल्या म्हणजे पकडता आहेत पोलीस आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार यांचं पुढे काय करणार आहे ते आपण आता जाणून घेऊयाच पुढे काय होतंय ते. तोपर्यंत मी मृदुला नारळे, NewsDotz Pune.